सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवा. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आणि इकडे आता माझे सगळे कामं झालेले आहे. रावांचा टिफिनसुद्धा पॅक झालेला आहे आणि 9 वाजले आता. आणि आता देव वगैरे घासायचे आहे. देवपाट काल थोडंसं घासलं होतं, तर तरी पण थोडंसं पुसपास करून घेते आज. आणि आपलं ते काही झाडाच्या फांद्या वगैरे आहेत त्या सगळ्या घेऊन येते. आणि चला तर मग करू आज आपल्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
आता सर्व माझे कामं झाले होते आणि इकडे फक्त देव घासायचे होते. देव घासून घेतले आणि त्यानंतर काल देवपाट मी पूर्ण म्हणजे गाराचं असल्यामुळे साबणाने घासणीने पूर्ण घासून घेतलं होतं. तरी आज थोडं बकेटमध्ये पाणी घेऊन थोडं पुसून घेतलं आणि त्यानंतर आपलं देवपूजा आधी करून घेते. दानिश आज घरी काही आहे नाही, तर त्यामुळे देव म्हणजे माझ्याकडे आलं, नाही तर हे सगळं दानिश करून घेते. इकडे माझी देवपूजा झाली. त्यानंतर आता इकडे मी पूजा मांडून घेते आहे. हा जो चौरंगपाट आहे तो अंधानातला आहे आणि थोडा छोटा आहे, तर ही पूजा होऊन जाते. आणि दिवाळीची पूजा थोडी मोठी असते, तर त्यामुळे थोडा मोठा चौरंगपाट पाहिजे असते. तर ही पूजा मी या चौरंगपाटावर मांडते. आणि दिवाळीचं जे आपलं जे आपण कपडा घेतला होता नवीन, तर त्या कपड्यावर इकडे पूजा मांडली आहे. लक्ष्मी ठेवली आहे एका साईडला आणि 5 फुलाच्या डहाळ्या आणून गडव्यामध्ये ओम काढून आणि 5 बोटं लावून त्याची हळद कुंकूने पूजा करून गडव्यामध्ये 1 रुपया सुपारी वगैरे टाकून हळद कुंकू फूल टाकून पाणी टाकून इकडे मी आपली घटस्थापना केलेली आहे. आणि एक महालक्ष्मी म्हणजे दिव्याचा प्रज्वलित भाग खूप मोठा मानला आहे, म्हणजे तीच त्या गोष्टीला आकर्षित करते म्हणून. तर इकडे म्हणून मी काचाचे ग्लास होते, त्यामध्ये मी 4 ग्लास 4 कोपऱ्यात ठेवले आहे. आणि त्यानंतर शेवंतीचे फुलं होते पांढरे, तर ते फुलं बरोबर ठेवून त्यामध्ये मी वाती वगैरे आपले दिवे वगैरे ठेवले आहे. आणि इकडे आपली पूजा स्टार्ट करते आहे. त्यामुळे आधी मी जे आपली अगरबत्ती, धूपबत्ती आणि म्हणजे एक सुगंधित व्हावं तर यासाठी सगळ्या गोष्टी इकडे मी सुरुवात करून घेतली आहे. आणि आता इकडे मी दिवे लावून पूजा करून घेते आहे. आणि मन म्हणजे खरंच पूजा करायच्या आधी जर आपण दिवे लावले किंवा म्हणजे एक प्रफुल्ल वातावरण घरामध्ये असते, सुगंधी त्या अगरबत्ती वगैरेने, तर मन खूप छान असते आणि मनामध्ये खूप वेगळी एक इच्छा निर्माण होते की आपण नाही जरी आपण हे सर्व काही केलं ना, एक साधं फूल जरी वाहिलं ना तरी ते देवाला आपली भावना पोहोचते. माझं म्हणणं हे आहे. पण हे सगळं करण्याचा आटा म्हणजे आपल्याकडे वेळ असते तर त्या वेळेनुसार मी करते. वेळ कमी असले तर एवढे करत नाही मी. तर एक मनातून फक्त आपलं मन साफ पाहिजे. मनातून जर आपण देवीला एक साधं फुले जरी वाहिलं ना तर ती देवीला पावन असते. आणि मनात खूप कपट ठेवलं कोणाबद्दल आणि आपण खूप पूजा करत आहे, त्याला काही अर्थ नाही.
तर आता इकडे फुलं वाचले होती, तर थोडे पाटावर वगैरे मांडून घेतले फुलं. आणि त्यानंतर जी आपली पोथी असते गुरुवारची कहाणी म्हणून, तर ती पोथी वाचून घेतली. आणि इकडे नैवेद्य साखर तुपाचा नैवेद्य केलेला आहे, कारण नैवेद्य म्हणजे न फराळाचं केलं नाही मी, आता करते. तर अशा प्रकारे माझी सोपी साधी सोपी मांडणी असते आणि प्रत्येक वेळी अशीच असते साधी. इकडे फक्त एक रांगोळी चेंज होते, नाहीतर पूजा माझी दर पाचही गुरुवारी अशीच असणार आहे. तर इकडे आता मी भगर करते आहे. साबुदाणा मी म्हणजे माझ्यासाठी साबुदाणा किंवा भगर करतच नाही. कुठे जायचं असलं बाहेर तरच फराळाचं करते, नाहीतर थोडे चिप्स वगैरे तळले किंवा दुकानातून एखादी पॅकेट जरी आणलं फराळाच्या शेवचा तरी होऊन जाते, कारण नंतर चाय वगैरे आपण घेतोच म्हणून. तर इकडे आधी मी पटापट आपलं आवरून घेते, कारण मला पण निघायचं आहे.
तर आता फराळाचं केलं आणि आता निघत आहे मी दुकानात जाण्यासाठी. आणि घरी कोणी नसल्यामुळे लॉक लावून जावं लागते. तर दानिश ओवी तिकडून येईलच आणि भेटू आपण 5-6 तासानंतरच. आता थोडा वेळ झाला तरच मी घरी आली. इकडे तो दूध गरम केलं आणि इकडे ओवी दूध आणि पोळी जेवणं चालू आहे ओवीचं. आणि थोड्या वेळामध्ये म्हणजे 6 वाजता ओवी ट्युशनला निघून जाते. दानिश सध्या आता पेपर चालू असल्यामुळे तो प्रगतीकडे आहे, म्हणजे काही काही प्रॉब्लेम्स असते ते ते सांगते त्याला, त्यामुळे तो पेपर असले की तो तिकडे थांबते. आणि जेव पटापटा जायचं आहे ना. आणि इकडे लगेच स्वयंपाकाची तयारी करते, कारण आता चक्की वगैरे लावायला लागेल. साडी वगैरे चेंज करून घेते आणि नंतर चक्की लावली की नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करते.
बुधवारी चक्कीला सुट्टी असते आणि गुरुवारी लवकर दळणे येऊन जाते, म्हणून इकडे आधी मी साडी चेंज करून आधी दळणं काढून घेतले. आत्ता वाजले 8 वाजले आणि त्यानंतर आता मी इकडे तोपर्यंत चक्कीत होती तोपर्यंत मी दळणं काढता काढता इकडे वालाच्या शेंगा होत्या त्यासुद्धा इकडे मी काढून घेतल्या, म्हणजे तोडून घेतल्या. आणि म्हणजे वेळेनुसार कोणती भाजी करायची हे डिसाईड करते. तर शेंगा तोडायला वेळाने नसते भेटला तर मी दुसरी भाजी केली असती. तर इकडे तुरीचे दाणे आणि शेंगाची भाजी केली आहे. राव येण्याची वेळ झाली आहे, तर इकडे आता मी त्यांच्यासाठी चाय मांडून घेते. थोडे ते आज लेट येणार होते, फवाऱ्याचे औषध वगैरे आणणार होते म्हणून. तर आता इकडे मला करायचे ते स्वयंपाक करता करता आज जसं लक्षात आलं की आज भाकरी करू का, तर म्हणून मी इकडे 2 किंवा या वरच्या डब्यामध्ये चापट डब्यामध्ये भाकरीचं पीठ ठेवते. तर मी ते पाहत होते पण नव्हतं पीठ <laughs> म्हणून इकडे वेळेवर मी पोळ्याच केल्या. आज माहीत नाही कशी अचानक आवड झाली की भाकरी करायची म्हणून, पण पीठ नसल्यामुळे इकडे मी आता पोळ्याकडे ओढली. तर इकडे पोळ्या केल्या, नैवेद्य वगैरे केले आणि त्यानंतर आता मी करत आहे गोड काहीतरी, म्हणजे गोळ्याचा प्रसाद म्हणून आज गुरुवार असल्यामुळे इकडे मी तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी आपला थोडं वाटीभर शिरा घेतला आणि तो इकडे भाजून घेतली आहे. आणि भाजल्यानंतर थोडं थोडं दुधामध्ये मी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त जर आपण एखाद्या वेळी दूध टाकलं तर ते हातावर वाफ येते किंवा ते उडायला पण लागते. आणि थोडा मला कलरफुल आवडते कोणत्या गोष्टी, तर इकडे म्हणून मी थोडं कलर होता लाडवाचा तर तो त्यामध्ये कपभर पाणी टाकलं आणि तो मी हे केला. आणि त्यानंतर आणखी पाणी वाटत होतं मला म्हणून मी पुन्हा पाणी टाकलं, वाटीभर साखर टाकली, वाटीभर रव्याला वाटीभर साखर टाकली आणि साखरेचं पण पाणी होते आणि त्यामध्ये पण आपला रवा शिजलेला आहे. आणि त्यानंतर मी वेलची पूड होती आणि झाकून ठेवलं थोडा वेळ, म्हणजे 5-10 मिनटं वाफ जाऊ दिली. त्यानंतर मी वेलची पूड टाकली आणि त्यानंतर मिक्स केल्यानंतर आपला इकडे रवा तयार आहे. आणि इकडे राव मला सोबत सोबत सांगत होते की त्यांच्या सरांचा जो तो आपला ब्लॉग मी शेअर केला होता, अपलोड केला होता, तर त्याबद्दल म्हणजे सर छान बोलत होते आणि त्यांच्या मिसेसनी पण छान रिव्ह्यू दिला. आणि ते पण तिकडे त्यांच्या फ्लॅटमध्ये सांगत होते की आमचा ब्लॉग आला आहे असं तसं म्हणून. तर मला पण खूप छान वाटलं की आपल्या घरी येऊन कोणाला म्हणजे चांगलं वाटलं, हे कारण होतं. आणि त्यानंतर आत्ता मला इकडे रावांना सर्व करायचं होतं, तर डोक्यामध्ये थोडा किडा चावला आणि मी एक वाटी घेतली, म्हणजे आकार मला छान पाहिजे होता म्हणून मी थोडी अशी खोलवट वाटी होती ती घेतली. आणि त्याचा कारनामा म्हणजे ते रवा जो आहे म्हणजे आपला शिरा आहे तो ताटातून पडतच नव्हता खाली. कसं पडणार, एक अशी गोलवट वाटी होती म्हणून. मग विचार केला मी दुसऱ्या वाटीत घेऊ का, पण म्हटलं एखादी पडेल तर बरंच होईल म्हणून भरपूर कोशिश केली आणि शेवटी प्रयत्नार्थी परमेश्वर प्राप्त झालेला आहे. म्हणजे आपला जे वाटी होती गरम होती म्हणून थोडं वरून पकडून घेतलं आणि मी थोडं जोरामध्ये झटका दिला आणि आपला प्रसाद जो आहे शिरा तो खाली पडला. नैवेद्य वगैरे काढून घेतले आणि शिऱ्यावर थोडा तूप टाकून आता रावांचं बघू टेस्ट कशी झाली आहे म्हणून त्यांना विचारू.
कसं झाला?
मस्त झाला.
डिझाईन आवडली?
डिझाईनसुद्धा छान आहे आणि टेस्टसुद्धा छान आहे. गोड बरोबर, कलरसुद्धा छान.
गरम. अशी कर.
ते
अशी कर. अशी कर.
हा रेसिपी जास्तीत जास्त महाप्रसाद वगैरे असते तिथे तसावानी झाला आहे महाप्रसादावानी.
टेस्ट टेस्ट ना?
टेस्टसुद्धा तशीच आहे.
तुपाची टेस्ट येते जास्त.
जेव्हा मी आरती करत होती तेव्हा म्हटलं ओवीला की अगं थोडा व्हिडिओ कर, तर तिने व्हिडिओ केला नाही आणि माझी इकडे आरती नैवेद्य वगैरे आटोपलं. आणि आत्ता ती म्हणाली की मम्मी मी व्हिडिओ करते बघ आता. तर तिने रूममधला सर्व लाईट बंद केला आहे आणि त्यानंतर ती व्हिडिओ करते आणि त्यांनी खरंच पूजा खूप छान दिसत आहे. आणि चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. To for watching my video.